दोन हजार बावीस तेवीस ला माझ्या मनात निर्णय केला की मी जाऊ की नको, जाऊ की नको, परंतु भाऊंचा अभ्यास केला, भाऊचं कर्तृत्व जाणलं तर भाऊ खरोखरच भाऊचं नेटवर्किंग जमिनीशी जुळलेलं आहे. प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याचा संख्येने निवडून येणारा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी दोन हजार पाच मध्ये ग्रामपंचायत निवडून आले.
यांचे हात बळकट करण्यासाठी अ, कृष्णाजी राऊत हे आपल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. धन्यवाद.
पुन्हा टाळ्या जोरात स्वागत.
समीर ऋषी गेडाम, करण नागेश्वर भोयर, सौरभ राजू भोयर,
आपल्या काँग्रेस पक्षाचा मुखवटा लावून भाऊ भाऊच्या पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत, तेव्हा दडमलचे सुद्धा
गुणाजी गुणाजी भोयर, सुभाष दादाजी भोयर, दिवाकर बुद्धाजी भोयर, संजय मधुकर मेश्राम, सुखदेव बोंडकू शेंडे, मोरेश्वर डोलू भोयर, रवींद्र दसरू चापटे, रत्नाकर सोम शेंडे.
शांताराम मेश्राम नेतृत्वामध्ये त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते सुद्धा आपल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्या मॅडमचे सुद्धा.
सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी.